29 मार्च 2025 रोजी हिंदू नववर्षाचा प्रारंभ करणाऱ्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने रुस्तमजी अजियानो येथे एक भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळाली आणि परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बाळासाहेब राजे निंबाळकर, सुधाकर माळी, अनिल गोयल, महेंद्र वर्मा, श्रीपाद दलाल आणि मुन्नाभाई यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमात संगीत, नृत्य, पारंपरिक कला आणि सादरीकरण करण्यात आले आणि उपस्थितांनी त्यांचा मनमुराद आनंद घेतला. गुढीपाडवा हा नवचैतन्याचा सण असून त्याचे औचित्य साधून असा सांस्कृतिक उपक्रम राबवून समाजात एकात्मता आणि संस्कृतीचे जतन करण्याचा प्रयत्न आयोजकांनी केला.
रुस्तमजी अजियानो के सब नागरिकों की तरफ से गुड़ी पड़वा और ईद की सभी को शुभकामनाएं देता हूँ.
मी बाळासाहेब राजे निंबाळकर, ठाणे शहरातल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या व ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
मैं महेंद्र वर्मा अजियानो से. मैं महेंद्र वर्मा अजियानो से गुढी पाडवा शुभेच्छा.
मी शैलेश परशुराम चौधरी, राहणार रुस्तमजी अजायनो. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि ईदच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा.
इम्तियाज खान, सर्वांना गुढीपाडवाच्या व ईदच्या हार्दिक शुभकामना.
बेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा बेसावची पारू. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगो मारती मुकोली हाणलन गोली गचल जाऊ बाजारी.
कशाने सख्या सजना सांग लुक लुक नारा देवा बनवा जिव्हारे.